संगीताताईंनी एक जे कोणी आहेत मायक्रो फायनान्सचे, त्यांचं माझं बोलणं करून दिलं. मुळात दहशत बघा कशी असते. नेहमी तुमच्या दारात येतात पैसे मागायला, येतात ना? आता आम्ही आलो तर कोणी यायलाच तयार नाही, सगळे घाबरून लपून बसले. ते आता आम्ही बोलवतो या पैसे घ्यायला, तर कोणी यायला तयार नाही. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर राहा, तुमच्या नादाला कोणी लागणार नाही, आमचा शब्द आहे तुम्हाला. आता जे काय त्या मॅनेजरला सांगायचं ते मी माझ्या भाषेत सांगितलं.
आणि मला यायला लावू नका तुमच्या कार्यालयापर्यंत. ते मोर्चे बिर्चे मी काढत बसणार नाही, पण तुम्हाला लागणार करून तुमचे मोर्चे काढेल. ठीक आहे? रस्त्याने फिरतील सगळ्यांना. चलो. त्याला सांग साल्याला, भडव्याला, हातपाय तोडून टाकीन तुझ्या बाईबरोबर. ह्याच्या पुढे जर तू अशा भाषेत बोलला ना, काही करा आणि मला पैसे आणून द्या. त्याला सांग ना, स्वतःच्या बायकोला बोल, काही करून पैसे आणून द्या. हिंमत आहे का बोलायची? गरीब आहेत म्हणून का?